मित्र हो, हे पहा आमच्या बाजूला कोण आहे, आमचे मित्र आहे बा. तुम्हाला सांगतो मी, यांचं आहे ना काळीज धडधड धडधड करत होतो. त्याला म्हणलं घाबरून जाऊ नका. त्याने मला प्रश्न केला म्हणे, हे काळीज असं धडधड का होतंय म्हणे, सकाळपासून माझं काळीज धडधड करतोय म्हणे, आणि मी स्वतःला म्हणजे असं म्हणजे एकदम असं अनकम्फर्टेबल फील करतोय म्हणे. तर मी म्हणलं घाबरायचं नाही, आपण दिमागामध्ये ना आपल्या काहीतरी ना असे विचार आणतो म्हणे, विचार करत राहतो, सकाळपासून विचार करत राहतो आपण की बाबा आता कसं होईल. जर उदाहरणार्थ कोणाचं काही देणं आहे आपल्याला, किंवा मग कोणाकडून काही घेणं आहे आपल्याला, किंवा मग आपल्याकडून काही नुकसान झालं कोणाला का आता ते माहीत होईन का, हा उदाहरणार्थ, किंवा मग असं एक कोणाबद्दल काहीतरी भीती निर्माण झालेली असते आपल्या मनामध्ये. मग आपण काय करतो, त्याच्यावर सारखा विचार करत राहतो, बरोबर. मग हे विचार करू करू तर मग आपलं हृदयाचे ठोके वाढत राहते. हा, त्याच्यामुळे एकच सांगतो मित्र होतो मला, कधी दिमागामध्ये ना ते विचार आणायचा नाही, काय नाही, जे होईन ते होईन, माझ्या जिथं उजळण तिथं उजळण, एवढा ताणच घ्यायचा नाही. हाव, काय होणार आहे, होऊन होऊन काय होणार आहे. समोरचा व्यक्ती समजा आता उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीचे आपल्याकडे पैसे आहे बा, बरोबर. आता तो येईन मला मागायला, मी त्याला आजचा वादा दिलेला आहे की मी तुम्हाला आज संध्याकाळपर्यंत देईन, तो दुपारपर्यंत देईन, आता तुम्हाला माहिती आहे. पण तुमच्याकडे काय पैशाचा बंदोबस्त व्हायना नाही, तुम्ही गण ताडतोड करू राहिले, व्हायना नाही, आणि तुम्हाला धाक पडला, आता तो येऊन भांडतो काय मला घरी येऊन, किंवा मला कुठे पकडतो, मला मारतो गिरतो का काय, हा अशा काही घटना घडत्या. किंवा मग गाडीचे फायनान्सचे हप्ते, आता उद्या तुम्हाला समजा आता हप्ता भरायचा आहे, तुम्हाला आजच बंदोबस्त करणं आहे, अकाउंटला तर तुमचा बॅलन्स नाही, आता उद्याची डेट आहे बा हप्त्याची, आणि तुम्हाला आजच अकाउंटला पैसे टाकणं आहे, आणि तुम्हाला धकधक धकधक चालू आहे बा, मला आता गाडीचा हप्ता कधी नाही भरला तर कदाचित माझा ड्यू बसन, मला फाईन बसन, रिकामी मला चार्जेस लागन, एक तर मी हातावरचा माणूस, 100-500 रुपये रोज कमवणारा, आणि आता कुठून भरू, कसं भरू, कुठून कोशिश करू. हा म्हणजे मित्र हे जनरल जीवनामध्ये चालू राहतं आपल्या, बरोबर आहे की नाही, आहे की नाही हो? हा मग ही ह्या गोष्टीमुळे, या भीतीपोटीमुळे ज्यांना आपलं काळजाचे ठोके ना धडधड करते, कारण का आपण त्या गोष्टीवर सतत सतत वारंवार विचार करत राहतो, आणि विचार करून करून ना ते आपल्या दिमागामध्ये नुसतं तेच राहतं. आता हालाकी गंज हे मला पाहू राहिले, पण याच्या डोक्यामध्ये ते विचार चालू आहे तिकडं, कसं होईन कसं होईन कसं होईन. हा मग हे असे विचारच आहे ना माणसाचं हृदयाचे ठोके वाढते, आणि ह्या हृदयाचे ठोके वाढणं, काळीज धडधड करणं मित्र हे चांगलं नाहीये. त्याच्यामध्ये तुम्हाला कदाचित कधी कधी हार्ट अटॅक बी येऊ शकतोय. हा त्याच्यामुळं ह्या अशा गोष्टी घडून नाही द्यायच्या, घाबरायचं नाही, तिथं उचलून तिथं उचलून काय होणार आहे सांगा. कोणी या दुनियामध्ये काय मड्यावर घेऊन गेलं का? सगळं इथंच आहे. अरे काय ताण घ्यायचं तरी मायला, आज देणं होईन नाही तर उद्या देणं होईन. समोरच्या व्यक्तीला देऊ ना बाबा, मी जिवंत आहे ना अजून, हा मी जिवंत आहे अजून, मी तुला देईन, माझे शब्द आहे तुला, मी नाही तर नाही म्हणून राहिलो ना. मी काही करेन तिकडं, मी स्वतःला गिरवी ठेवन, पण ते पैसे तुला देईन किंवा मग हप्ता भरन, मी काही जुगाड करन. ताण नाही घ्यायचं यार, रिलॅक्स राहायचं माणसानं, कूल राहायचं एकदम. जीवनामध्ये लय सुखदुःख येते. मनुष्य जन्माला आलो आपण तर आपल्या माग पैदा झाल्यापासूनच आहे ना दुःख लागेल राहतं. त्याच्यामुळे ना मरेपर्यंत दुःख राहतं. त्याच्यामुळे एक तर मनुष्य जन्माला यायचं नाही ना, आले का तिथं ताण घ्यायचा नाही, बरोबर आहे की नाही?
पेन द्या बरं.
आणि हृदयाचे ठोके टाके ना, हे बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही. हा, जे होईन ते होईन, जिथं उतरण तिथं उतरण, टेन्शन घ्यायचं नाही मित्रांनो.
कागद द्या ना.
ओके ओके.